श्री Swami समर्थ. हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, आज आपण शिवाच्या परमशक्तीचा मंत्र ओम नमः शिवाय कसा सिद्ध करावा याबद्दल जाणून घेणार आहोत. हा मंत्र शिवतत्वाशी एकरूप होण्यासाठी आणि जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. हा मंत्र कसा सिद्ध करावा याची संपूर्ण विधी मी तुम्हाला आज सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. मंत्रसिद्धीची तयारी. 1. जागा निवड. ओम नमः शिवाय मंत्र सिद्ध करण्यासाठी एक शुद्ध, पवित्र आणि शांत जागा निवडा. ही जागा आपल्या घरातील पूजा घरात, मंदिर किंवा निसर्गाच्या सान्निध्यात असू शकते. मंत्रसिद्धीच्या वेळी कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही याची खात्री करा. 2. पवित्र आचरण. मंत्रसिद्धीच्या आधी शारीरिक व मानसिक शुद्धी आवश्यक आहे. आंघोळ करून स्वच्छ वस्त्र धारण करा. आपल्या मनातील वाईट विचार दूर करून भगवंताच्या चरणी आपले संपूर्ण ध्यान केंद्रित करा. 3. पूजेची सामग्री. मंत्रसिद्धीसाठी तुम्हाला लागणाऱ्या सामग्रीमध्ये पवित्र जल, फुलं, धूप, दिवा, गंध, तुळशीपत्र आणि बेलपत्र यांचा समावेश होतो. शिवलिंग, शिवाची प्रतिमा किंवा भस्मासिद्ध जागा असू शकते. मंत्रसिद्धीची प्रक्रिया. 1. आसन व ध्यान. सर्वप्रथम आपल्या जागेवर स्वच्छ आसनावर बसा. सिद्धीची क्रिया सुरू करण्यापूर्वी 10 ते 15 मिनिटे ध्यान करा. यामुळे मन शांत होईल आणि एकाग्रता वाढेल. 2. संकल्प. मंत्रसिद्धीच्या सुरुवातीला शिवकृपा प्राप्तीचा संकल्प करते असा संकल्प करून शिवाचा आशीर्वाद मागा. हा संकल्प पवित्र अंतःकरणाने करा. 3. मंत्र जप. आता ओम नमः शिवाय मंत्र जप सुरू करा. यासाठी रुद्राक्ष माळेचा उपयोग करावा. कमीत कमी 108 वेळा रोज या मंत्राचा जप करावा. हे जप शांत आणि एकाग्र मनाने करा. 4. एक दिवस हा जप सुरू ठेवा. त्यानंतर शिव मंदिरात दान करा आपल्या इच्छानुसार. 4. नैवेद्य अर्पण. मंत्र जप पूर्ण झाल्यावर शिवाला नैवेद्य अर्पण करा. हे नैवेद्य फळं, पानं आणि तुळशीपत्रांच्या रूपात अर्पण करता येईल. मंत्रसिद्धीची समाप्ती. 1. प्रार्थना आणि आभार प्रदर्शन. मंत्रसिद्धीची क्रिया पूर्ण झाल्यावर भगवंताचे आभार मानून एक छोटी प्रार्थना करा. हे शिवशंकर, तुझ्या कृपेने हा मंत्र सिद्ध व्हावा आणि मला तुझ्या कृपेचा अनुभव मिळावा अशी प्रार्थना करा. 2. नियमितता आणि श्रद्धा. मंत्रसिद्धीसाठी नियमितता आणि श्रद्धा अत्यंत आवश्यक आहे.
दररोज ठरलेल्या वेळेला मंत्र जप करा आणि त्याच जागेवर करा. यामुळे तुमची एकाग्रता आणि श्रद्धा वाढेल. हे मित्रांनो, ओम नमः शिवाय मंत्र सिद्ध करण्याची ही संपूर्ण प्रक्रिया आहे. जर तुम्ही श्रद्धेने आणि नियमितपणे या प्रक्रियेचे पालन केले तर तुम्हाला शिवकृपा निश्चितच लाभेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम नमः शिवाय.